हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता मम्मी करते पुरणपोळ्याचा स्वयंपाक आणि मी बघा इकडे घेऊन साडी घेऊन बसली बघा. मला ना एक सुद्धा साडी आवडा नाही. इकडे आजी आली बघा आता मला साडी द्यायला. इकडे बघा पिटीतनं पिटीत उचकली डायरेक्ट.
दादा आता काय तू ही ही कर माझा
बघा मला कोणची साडी आवडा नाही आता घालायला. कोणची ही होय?
खाली आहे तो
अ, खाली सगळ्या साध्याच साड्या.
साध्या नाही.
बघा मला साडी घालायची पण कोणची चांगली नाही, म्हणजे चांगल्याच सगळ्या पण मला आवड नाही. तर मग इकडे करते पुरणपोळ्याचा स्वयंपाक. तर चला तुम्हाला दाखवते. ती होय मला तर असले नाही पाहिजे काटापत्राच्या.
ही ही
तर मम्मी करते मस्त इकडं पोळ्या. एवढ्या झाल्यात बघा, ह्याच्यात भजी तळलेली. तर टाक. मग कधी जायचं अगं? आता बघा दुपारच्या दीड वाजल्या तर आणखी यांचं झालं नाही बघा कसे बसले तर.
अगं तीन वाजता जायचंय.
होय.
हा, इतकं लवकर काय करायचं? आपण कधी जरी गेलो तरी संध्याकाळी सहाच वाजतात आपल्याला यायला.
हम्म
सहा वाजता आता किती अंधार पडतोय.
तीच मग काय जायचं बघा आता.
काहीच नाही फुगली, एकदम काटोकाट फुगली.
नाही हवा चालली. बरं बघा हे दोन पेट्या काढल्या तर इथनं बघा ही पण मला आवडली तर ठीक आहे, नाही तर काय नाही खरं मी जाईन रानात निघून.
दादा तुला पोळी खायची?
तर बघा इकडे ही मस्तपैकी.
ये गरम गरम पोळी खायला.
चला असू दे, आता जातो आम्ही.
टोपले घालू का नवीन?
एवढ्या साड्या बघा ट्राय करून बघितल्या तर पण एक सुद्धा चांगली दिसत नाही.
कुठले दे ना
इकडे बघा ही एक आणली आंटीची, पण ही काटापदराची म्हणून नको म्हणते मी.
ताई, कुठले दे ना.
ही घातलेली बघा ही पण चांगली दिसत नाही आणि ही पण चांगली दिसत नाही बघा, कोणचीच चांगली दिसत नाही. आणि आता बघा मम्मी बसली इथं पुरण वाटायला. तर कोणची घालू?
तुझ्या मनाने कोणची घालायची आहे ना ती घाल.
तिकडे ढिगुरा बघ. हो
काय तू कोणची तरी घालायची, एवढा मोठा ढिगरा काढायला.
सगळ्या दाखवल्या तिला कोणचंच पटत नाही, मग काय करायचं?
काय करू मग मी इकडं? तर बघा किती काळाच्या नंतर फायनली मला एक साडी आवडली बघा, तर मी घातली बघा. मी आणलेली रानात पण माझ्या ध्यानात नव्हती. तर आता आलोय बघा आम्ही शेजारच्या काकांच्या घरी, कारण आता मम्मीला भरायच्या थोडं पाटल्या. आपल्या चुलीत काय हार नाही म्हणून इथं बघा हार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी बघा.
लय ढिल्लं झालं. ते गरम आहे तर काढता का?
आहे असू द्या.
ढिल्लं झालं
हा बस असंच.
इकडं बघा इथं राम मंदिर आहे बघा. ही ह्याच्या परिसरात सगळ्या बाया आल्यात बघा इकडं.
टाकाय काय
आम्हाला पण तिथं जायचं आता.
पण भारी वाटतंय या बांगड्यांबरोबर बसलाय, लय भारी बसले दोन्ही पण. हाय सगळ्यांना. तर बघा आता आमचं उरकायचं काम चाललंय इथं आणि मी उरकलेलं आहे आणि स्वीटी अजून उरकते बघा. तर ही नथ मी घातली, मला उगाच वाटतंय काहीतरी असं नाही का, म्हणजे सवय नाही ना त्याच्यामुळं. तर बघा आई बाहेर ओरडते, उशीर झालं चला चला उरका म्हणून. आम्ही काय पडदिशी उरक नाही. आता नटापटा मेकअप ही करायचं म्हणल्यावर स्वीटीने मस्त असा आंबाडा बांधलाय बघा आणि गजरं ही लावले. तर तर सकाळपासून पोळ्याचा स्वयंपाक ही चालला होता, त्याच्यातच आमचा ना बराच टाइम गेला बघा. इकडं ना ज्योती आहे, ज्योतीने ताट घेऊन आली बघा बाहेर इकडं बघा. आणि इकडं साक्षी आहे, तर साक्षीचं पण उरकलेलं आहे. साक्षीला म्हणलं आंबाडा घाल आणि ही गजरा आहेत शिल्लक, तर नको म्हणली साक्षी. तर आता बघा सव्वा तीन वाजलेत बरोबर आणि आम्ही निघालोय आता रामाच्या मंदिरात. आहे ना इकडं बघा, आहे ना तिथं जाऊन थांबले तर चला चला करून.
मम्मी मला तिळगुळ,
तर आता झालेलं आहे. यांना पुरींला ना काय म्हणतात तिळागुळाच्या वाट्या द्यायच्यात हातात. आणि बघा स्वीटीने जास्त मेकअप काय नाही केला बरं का. हाय असं सिंपल साडी पण हाय अशी सिंपल घातली आणि हाय असं म्हणले बस, फक्त हिना पाठीमागं लावलं. दाखव गं आहे ही असं असं एकदम पूर्ण फिरणार, ही केस असं पाठीमाग घेणार.
सर अभी तक सिचुएशन कुछ क्लियर नहीं है कि कल रात को यहाँ पर क्या हुआ था। विक्टिम्स ने भी अभी तक कुछ बोला नहीं है। ऐसा लगता है कि किचन कुछ ग्रिल तोड़कर ये अटैकर्स घर के अंदर घुसे थे सर।
हे बघा हे ना तिने आणलेलं, तिला आवडलं होतं तर ती लावलंय. आणि आमची मेहंदी पण एकदम मस्त अशी रंगली आहे बघा, दोघींची पण शेम शेम छान रंगली. तुझी दाखव, चल चल लवकर चल चल चल. साक्षी बघा, साक्षीची मेहंदी पण छान आली.
ये चुप्पी ये सन्नाटा बना नहीं रह सकता।
साक्षीची माझी उंची शेम आहे. साक्षीने माझी साडी घातली आहे शेम बघा. हा माझ्यापेक्षा उंच दिसते साक्षी, बघितलं का?
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण पूर्ण परिवाराकडून. तर चला सकाळी आल्यावरती बा माझ्या जावणी म्हणजे मी मोठी जाव आहे आणि ती बारकी, आम्ही दोघी जाव आहेत. एक दीर आहे मला, एक जाव आहे, सासू सासरा, आम्ही सगळेजण मिळून नाही ना सगळ्यांनी मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक हे बनवला. आणि आता जायचं मंदिरात ववसून हे यायचं आणि आल्यावरती मस्तपैकी पोळ्या अशा खायच्या. त्याच्या अगोदर आहे ना खेंगाट आणि भाकर खायचं असते म्हणते आल्यावरती. तर खेंगाट भाकर आम्ही ठेवलंय मस्त असं फ्रीजमध्ये, आल्यावरती पहिल्यांदा ते खायचं आणि नंतर मग पुरणपोळी खायची. तर चला आता बराच उशीर झाला, आम्ही निघतो आता. आई वैतागल्या तिकडं थांबून, इकडं बघितलं का? तर चला बघू तिथं गेल्यावरती.
मला तिळगुळच नाही.
तिळगुळ घेतलं का आई सगळं?
चला आता चालू आहे बघा देवीच्या मंदिरात आणि माझ्या बरं आहे साक्षी आणि रुद्र. मम्मी आणि आंटी गेलेत बघा पुढं. तर चला तुम्हाला दाखवते बघा.
मंदिर आहे इथं, राम लक्ष्मण सीता.
इकडे बघ, अशी बघा माझ्या मम्मीचा मेकअप केलाय मी मस्तपैकी.
नाही तू हे कुठे ठेवली वाटी, कुठे ठेवली?
इथं वसून झालं बघा. आता आम्ही चाललोय बघा इकडं. तर बघा कसं काय फुफुट्याचा रस्ता आहे. मम्मी गेली बघा पुढे, याने तर चप्पल सुद्धा नाही घातली. चप्पल नसती घालायची बघा व्यवसाय जाणाऱ्यांनी. आमचं काय नाही. तू घातली का? असू दे, काय नाही होत.
राहू द्या म्हणायचं असतं.
देवाला तिळगुळ देता काय गोड गोड बोलायसाठी. इकडं बघा पायऱ्या कशा आहेत, जुन्या पायऱ्या आहेत बघा ही. अशा पडायची भेव वाटते.
काय काय तर वरती चढत नाही, इथंच ठेवतो तू. काय हे पाण्याचं नळ ह्यात कुठं अयो बया, काय बी करते तर.
पाण्याचा नळ, त्याची टाकी. अगं ताती नाही ले. हा जाऊन आलो तिथं.
लय लांब आलोय बघा चलत. आणखी इकडं गेली बघा मम्मी. मला तर इतकं ऊन लागते ना, मी पदरच घेतलाय बघा. आणि आता बघा आता दुपारचे पावणे चार वाजले तर आणि आम्ही आलोय बघा इकडे.
ह्याला तर मी पांडुरंगाच्या देवळात येऊन मला काही नाही.
कुत्रा ना
मोठं काय झालं?
ते मेलं ना हो. तिला तिथं कोपऱ्यात काहीतरी साप बीप चावला का काय.
सासूबाई लय बा
ओके ओके काढला फोटो. ओके
नाही ना, नाही कुठं घरीच आहे आता.
इथं आहे आमच्या गावातलं पांडुरंगाचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी. इथं आम्ही ओवसायला आलो सगळीजण.
हे सगळं कसलं आहे दगडाचं बांधकाम आहे.
सगळं सगळं जुनं एकदम महादेवाचं मंदिर आहे इथं.
इकडे बघा ही माझी बस आहे बघा कॉलेजची. तर मी सगळ्यात शेवट बसते इकडं. आमची कॉलेजची बस आहे.
शेवट का बसते सगळ्यात.
लय भारी वाटतं कारण कॉलेजच्या पोरी सगळ्या शेवटच बसतात, समोर शाळेच्या पोरी बसतात. तर आम्ही आलो बघा इकडं आता वाड्यात.
त्याच्यामुळे ते झाकू झाकू ठेवायचं. आता ही व्हिडिओ करते बघा, दाढी पोटी येते.
तिळगुळ घ्या आणि गोड गोडच
वगैरे पोस्ट करत असाल तर मेन्शन नाही, काय प्रॉब्लेम नाही.
ह
इंस्टाला, युट्यूबला, फेसबुकला सगळीकडे व्हिडिओ येतो.
हम्म.
तर फायनली बघा आता ओसून आले सगळीकडून आणि इथं ना डेकोरेशन यांनी मस्त असं केलेलं आहे फोटोशूट करण्यासाठी. तर म्हटलं थोडंसं फोटो पण काढावतं, मग मी आणि स्वीटीने तर फोटो काढलेत बघा मस्त असं या दादांनी छान छान फोटो काढलेत आणि आता फोटो काढून झाले आणि आता आम्ही घरी जाणार आहे.
कुठे दादा?
तर दादा फोटो कधी भेटणार?
तीन ते चार दिवसानंतर.
तीन ते चार दिवसांनी.
हा, तीन चार दिवसानंतर.
काहीच अडचण नाही, कारण आपल्याला मोबाईलला पण सेंड करणारे फोटो त्याच्यामुळं तर असं पण बघायला भेटतात आणि असं पण भेटतात.
कॉफी.
तर चला आता जातो डायरेक्ट घरी.
टर्न कर इकडं, तू इकडं, तू इकडं पाठीमागे टेक नसतं बघ, अशी टेकायचं, असं टेकायचं तर ते चांगलं बॅकग्राऊंड आहे म्हणून म्हणतो. हात घे इकडं पाठीमागे.
असं असं कर.
ताई मामा म्हणते आणि आपला इतका मोठा कॅमेरा त्याची सगळी किंमत घालवली ताईनी. दाखवा, छान आले.
तर बघा घरी येऊन मस्तपैकी इथं देवाला न- निवद केलाय बघा. पुरणपोळीचा निवद आहे बघा सगळा. आणि ही रानात आणलेलं बघा खेंगाट, कारण ओसनं आल्या बाया आलेल्या बायाने ना खेंगाटच खायचं असतं बघा, है ना ग?
खेंगाटन भाकरी, खेंगाट भाकरी खाऊन उपवास सोडायचा असतो पहिल्यांदा.
खेंगाटन भाकरी उपवास सोडायचा असतो.
एक घास का होईना खायचं असतंय.
इकडं भजी केलेत मस्तपैकी, इकडं भाकर आणि खेंगाट आणलं. इकडं बघा मस्त पोळ्या आहेत.
गरम गरम पोळ्या केल्यात आता, गरम गरम केले तर
आणि मम्मी आता जाणार आहे निवद.
पाणी घे.
पाणी घे. हे का ठेवलं असं? हे खण, हे काय म्हणतात ह्याला हे?
खण तसंच ठेवते तर.
होय. इकडं आता मम्मी दाखवते बघा निवद. तर चला जेवण करून घेतो आणि व्हिडिओला आता इथंच एंड करतो. Bye, good night. आणि तुमची पण संक्रांत झाली का नाही नक्की सांगा कमेंट करून, आणि आमची कशी वाटली ती पण सांगा कमेंट करून. तर चला मस्तपैकी आज मी फोटो वगैरे काढलं आणि चला आता जातो राहणार. तिकडं मम्मी ठेवायला लागली बघा निवद. तर चला गुड नाईट, बाय बाय.